आरोग्य विभागात काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना शासकीय सेवेत सामावून घ्या, युवतींची मागणी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतींच्या मागण्या पूर्ण करण्याबाबत आरोग्य विभागामध्ये काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी यांना शासकीय सेवेत सामावून घेण्याबाबतचे निवेदन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत काम करणाऱ्या प्रशिक्षणार्थी युवक युवतीने आमदार शिरीषकुमार नाईक यांना दिले आहे. निवेदनात म्हटले की आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सर्व आस्थापनावर 6 महिने कार्यकाळाचे प्रशिक्षण घेत आहोत. तसेच आमचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर आम्हाला कायमस्वरूपी करावे, आमच्या खालील मागण्या पूर्ण कराव्यात. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याच्या आदल्या दिवशी केलेल्या भाषणात लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणींच्या योजना आणि त्यांनी दिलेली आश्वासने यांना प्राथमिकता दिली जाईल असे म्हणून युवक आणि युवतींच्या आशा पल्लवित केल्या आहेत. आशा निराशेत रूपांतरित होऊ देऊ नका. युवक आणि युवतींना कायमस्वरूपी नोकरी, रोजगार उपलब्ध करून महाराष्ट्राला उन्नत करावे अशी महाराष्ट्रातील युवक आणि युवतींच्या वतीने नम्र निवेदन आहे. निवेदनावर राधिका वळवी, रंजना गावित, चंद्रप्रभा वळवी, अक्षय वसावे, शीतल गावित, शिल्पा गावित, निखिल गावित, जागृती वसावे, शीतल गावित, रजिला वसावे, रीना गावित, जबना मावची, सपना कुवर, राधिका वळवी, रोशनी गावित, भारती गावित, सीमा वळवी सह असंख्य महिलांच्या सह्या आहेत. यावेळी पंचायत समिती सदस्य ललिता वसावे उपस्थित होत्या.
आम्ही नवापूर तालुक्याचे आमच्याकडे आमदार साहेबांकडे, तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक ह्यांना जे कौशल्य विकास योजनेमार्फत ज्या पारिचारिकांना RHमध्ये लावण्यात आले होते जिल्हा परिषदमार्फत, च्या अनुषंगाने ज्यांना आदेश दिलेले त्यांनी आज निवेदन असे देण्यात आलेले आहे आमदार साहेबांना की 4 महिने झाले तरी आम्हाला मानधन दिलेले आहे व पुन्हा 6 महिन्याने आम्हाला बेरोजगार होणार म्हणून आदेशानुसार मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला पुन्हा रिन्यू करावी अशी मागणी आम्ही आमदार शिरीषदादा नाईक साहेब यांच्याकडे निवेदन देण्यात आलेले आहे.